नमस्कार मित्रांनो, चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, अंशतः अनुदानित शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे. तर मित्रांनो, बहुप्रतीक्षित शासन निर्णय अखेर निर्गमित झाला आहे. या संदर्भामध्ये आज आपण या जी आरमधील काही मुद्द्यांचा अभ्यास या ठिकाणी आज या निमित्ताने करणार आहोत. तर बघा मित्रांनो, अंशतः अनुदानित कर्मचाऱ्यांसाठी अत्यावश्यक बहुप्रतीक्षित शासन निर्णय अखेर निर्गमित झाला आहे. अंशतः अनुदानित कर्मचाऱ्यांच्या वेतनास मिळणार संरक्षण यासाठी प्रयत्नरत माजी शिक्षक आमदार व संघटनाच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय शालेय शिक्षण मंत्री यांचे सर्वांच्या वतीने मनस्वी आभार. आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी लोकसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वसंध्येला शालेय शिक्षण विभागाच्या वतीने निर्गमित शालेय कर्मचाऱ्यांच्या समायोजनासाठी सुधारित कार्यपद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. यामधील समायोजन कार्यपद्धतीमधील मुद्दा क्रमांक सोळा, सतरा व अठरामध्ये अंशतः अनुदानित कर्मचाऱ्याच्या समायोजनाची कार्यपद्धती विशद करण्यात आलेली आहे. त्यानुसार मित्रांनो, मुद्दा क्रमांक सोळा या ठिकाणी टप्पा अनुदानावरील समान टप्प्यावर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन झाल्यानंतरही अतिरिक्त असल्यास वीस टक्केचे प्रथम चाळीस टक्केवर, चाळीस टक्केचे साठ टक्केवर व साठ टक्केचे ऐंशी टक्केवर आणि ऐंशी टक्केचे शंभर टक्केवर याप्रमाणे समायोजन करत करता येईल. तथापि या समायोजनात कर्मचाऱ्यांच्या मूळ आस्थापनेला अनुदेय होणारे अनुदान संबंधित समायोजित कर्मचाऱ्यांच्या वेतनास देय राहील. मात्र ज्यावेळी मूळ आस्थापनेवरील शाळा वाढीव अनुदानासाठी देय होईल तेव्हा त्याप्रमाणे वाढीव टप्पा अनुदान संबंधित समायोजित कर्मचाऱ्याच्या वेतनासाठी देय होईल. या अन्वये अतिरिक्त अंशतः अनुदानित कर्मचाऱ्यांचे समायोजन प्राधान्याने आहे त्याच टप्प्याच्या पदावर करण्यात यावे. परंतु असे पद उपलब्ध नसल्यास वीस टक्केच्या पदाचे समायोजन चाळीस टक्केवर, चाळीस टक्केचे साठ टक्केवर, साठ टक्केचे ऐंशी टक्केवर, ऐंशी टक्केचे शंभर टक्केवर करण्यात येईल. परंतु वेतन मात्र शाळेस जो टप्पा अनुज्ञेय असेल त्यानुसारच देण्यात येईल. म्हणजेच उदाहरणार्थ वीस टक्के पदाचे समायोजन चाळीस टक्केवर झाल्यास त्या कर्मचाऱ्यास चाळीस टक्केचे वेतन अनुदेय होणार नाही. तसेच मूळ आस्थापनावरील शाळेचा जेव्हा अनुदान टप्पा वाढ होईल त्याप्रमाणे समायोजन झालेल्या कर्मचाऱ्यासही तोच टप्पा देय राहील. त्यानंतर आहे मुद्दा क्रमांक सतरा अ अनुक्रमांक सोळा प्रमाणे समायोजन शक्य नसल्यास वीस टक्के अतिरिक्त टप्प्यावरील कर्मचाऱ्यांचे समायोजन साठ टक्के अथवा त्यापुढील टप्पा याप्रमाणे कर करता येईल. तथापि या समायोजनास कर्मचाऱ्याच्या मूळ आस्थापनेला अनुज्ञेय होणारे अनुदान संबंधित समायोजनात कर्मचाऱ्याच्या वेतनापोटी देय राहील. मात्र ज्यावेळी मूळ आस्थापनेवरील शाळा वाढीव अनुदानासाठी देय होईल तेव्हा त्याप्रमाणे वाढीव टप्पा अनुदान संबंधित समायोजित कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी देय होईल. या अन्वये कर्मचारी त्या टप्प्यावर पुढील टप्प्यातही समायोजन शक्य नसल्यास पुढील कुठल्याही टप्प्यावर कर्मचाऱ्याचे समायोजन करता येईल, परंतु मूळ आस्थापनेस देय अनुदान टप्प्यानुसारच वेतन देय राहील. मूळ शाळा आस्थापनाचे टप्पावाढ होईल त्यावेळी संबंधित टप्पा समायोजित कर्मचाऱ्यासही लागू असेल. त्यानंतर आहे मुद्दा क्रमांक अठरा अ क्रमांक सोळा व सतरा प्रमाणे उलट क्रमाने अतिरिक्त कर्मचाऱ्याचे समायोजन करता येईल. सदर समायोजनात कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ शाळेचा देय टप्पा अनुदानास संरक्षण राहील. या अन्वये अतिरिक्त झालेल्या टप्प्याच्या पुढील टप्प्यातही समायोजन शक्य नसल्यासही मागील म्हणजेच कमी टप्प्यावरील जागेवरही समायोजन करता येईल, परंतु कर्मचारी ज्या टप्प्यावर अतिरिक्त होत असेल त्यानुसारच वेतन व पुढील पुढील टप्पाही मूळ आस्थापनेचा देय राहील. एकंदरीत आज खऱ्या अर्थाने मित्रांनो अंशतः अनुदानित कर्मचाऱ्यांना सेवा संरक्षण मिळालेले आहे. यासाठी प्रयत्न करणारे माननीय आमदार श्रीकांत देशपांडे साहेब, माननीय आमदार दत्तात्रय सावंत सर, माननीय आमदार बाळाराम पाटील सर, माननीय आमदार रणजितदादा पाटील यांचे विशेष आभार, कारण यांच्याच पाठपुराव्यामुळे माननीय आयुक्त शिक्षण यांनी शासनास सकारात्मक अहवाल शासनास सादर केला होता व त्यानुसारच आज शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. मित्रांनो, ही अंशतः अनुदानित शिक्षकांसाठी अतिशय गोड बातमी आहे, जेणेकरून आता या बातमीमुळे सर्व अंशतः अनुदानित शि-, शिक्षकांना सेवा संरक्षण हे भरपूर मिळालेलं आहे. त्यामुळे सर्व शिक्षकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता. आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.